आज स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समिती व आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब मित्र मंडळ यांच्या वतीने आयोजित स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज जयंती अकोले शहरात मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. प्रसंगी विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरामध्ये शेकडो रुग्णांनी सहभाग नोंदवत आरोग्य सेवेचा लाभ घेतला. या शिबिराचे आयोजन संभाजी ब्रिगेडचे डॉक्टर संदीप कडलक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. तर शिबिराचे उद्घाटन आमदार लहामटे यांचे चिरंजीव हिंद लहामटे यांच्या हस्ते करण्यात आले. तर सायंकाळी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या हस्ते पूजन करत आरती करण्यात आली. यावेळी शेकडो तरुण उपस्थित होते. यावेळी आमदार लहामटे यांनी अकोले तालुक्यातील तमाम नागरिकांना छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव समिती व आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आणि आपल्या अकोले शहरातही धर्मवीर स्वराज्यरक्षक संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीनं आज शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हा उत्सव संपन्न होत आहे. खरं तर आज जयंती निमित्तानं एक मिरवणूक आहे, उद्या शाहिराचा कार्यक्रम आहे आणि असं या तरुण मंडळींनी हा कार्यक्रम आयोजित केला, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. सकाळी सर्वरोग निदान शिबिर झालं आणि मला वाटतं ह्या मंडळाचे सगळे जे काही सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, आयुष्यभर निर्व्यसनी राहण्याचा संकल्प करतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि समाज निर्व्यसनी उभा करण्यासाठी त्यांच्याकडनं मोठं काम केलं जाईल. कारण धर्मवीर संभाजी महाराजांचा जर आपल्या पुढे आदर्श असेल तर आयुष्यामध्ये ज्यांनी एकशे सव्वीस सत्तावीस लढाया केल्या त्यातली एकही लढाई हारले नाही असा आपला राजा. वयाचे बत्तीस पस्तीस वर्षाचं आयुष्य भेटलं. वयाच्या पाच सहा वर्षाच्या असताना राजा शिवछत्रपती ह्या स्वराज्यासाठी संभाजीराजांना ओलीत ठेवलं. म्हणजे पाच सहा वर्षाचं बाळ आपल्या दृष्टीने आपलं पोरगं शाळेत पाठवताना सुद्धा आपण दहा वेळा विचार करतो आणि तो छत्रपती संभाजीराजे आपल्या स्वराज्यासाठी शिवरायांनी गरिबांच्या ओलीला ठेवलं म्हणजे गहाण ठेवलं. असा शूरवीरांचा जो त्याचा गुरुछत्र या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानाचा स्वराज्य निर्माता होता आणि शूरवीरांची परंपरा घेऊन या जिजाऊ मासाहेबांनी आणि सगळ्या त्यांच्या वारसदारांनी त्यांना जे संस्कार दिले त्यामुळं छत्रपतीचा जाज्वल्य इतिहास आपण छावा पिक्चरच्या निमित्ताने, मला वाटतं काल छावा पिक्चर पण इथे दाखवलं, वगैरे पावसामध्ये दाखवलं की मला माहीत नाही, परंतु हा सगळा इतिहास जगापुढे आला आणि ज्यापूर्वी छत्रपती संभाजी राजांबद्दल बदनामी करण्याचा प्रयत्न झाला त्याचा पर्दाफाश झाला. आणि आज ही तरुणाई संभाजी राजांचा आदर्श घेऊन आज अकोले शहरामध्ये हा जयंती उत्सव संपन्न करते आहे. मला खात्री आहे की आज सुरुवात आहे, भविष्याच्या काळात हा मोठा उत्सव होईल. परत एकदा आयोजकांना, संयोजकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वांना सर्वांना छत्रपती संभाजी राजांच्या जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत.
आवाज सह्याद्रीकरिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.